दुपारच्या वेळी जरा कुठे बसावं म्हटलं की कोणतं ना कोणतं काम लक्षातच येतं. तर मिस्टरांनी आणले होते कुळीत, तर आता हिवाळा आहे तर म्हटलं चला जिलेबी खूप छान होती याची. तर तुम्ही काय म्हणता याला कमेंटमध्ये नक्की सांगा. नंतर म्हटलं चला आता गाजराचा हलवा बनवायचा आहे, तर त्याची प्रोसेस आधीच करून घ्यावा. तर त्याला वेळ खूप लागतो, अशी प्रोसेस त्याची जास्त आहे, पण शिजायला आणि बनवायला तर खूपच सोपा आहे. तर मस्त असा गाजराचा हलवा केला, तर बिना तुपाचाच हलवा बनवला होता. थंडीचे दिवस म्हटले की आता थंडीमधचा माझा पहिलाच गाजराचा हलवा आहे, तर खूप छान असा झाला होता. आणि मिस्टरांना तर काही एवढा आवडत नाही, त्याच्यामुळे मग आम्ही संध्याकाळच्या वेळीच असं चार पाच वाजेच्या दरम्यान बनवला आणि मग म्हटलं चला नाश्त्याचं पण काम होऊन जाईल. तर मस्त असा हलवा बनवून घेतला होता. तर मी याच्यामध्ये ना जी साय असते ना तूप बनवण्यासाठी आपण ठेवतो, तर तीच साय टाकली होती. तर त्याचे आपण तूपच बनवतो ना, तर त्याच्यामुळे मग हलव्यामध्ये मी तीच टाकली होती आणि ते टाकल्यामुळे मग तुपाची काही गरज भासली नाही. तर चला तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला मी व्लॉग. बाय.